सर्व सर्वांना जय शिवराय, जय भीम, जय लहुजी, जय संविधान. आज वाशिम या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणामध्ये एक महिला मालता सदाशिव कालापाड, वय वर्ष बत्तीस, राहणार सारशी, पोस्ट फाळगाव, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम, इथलची ही बहीण ही बहीण आज या ठिकाणी उपोषणाच्या उपोषणाच्या उपोषणासाठी बसलेली आहे. आज या पाण्यापावसाच्या दिवसामध्ये म्हणजे ज्या दिवशी ही महिला तिच्या घरी पाहिजे होती आपल्या लेकराबाळासहित, परंतु आज या महिलेवर उपोषणाची वेळ आलेली आहे. संबंधित विषय असा आहे, मौजे माळेगाव, तालुका जिल्हा या ठिकाणी सावित्री सदाशिव कालापाड म्हणजे या मालता सदाशिव कालापाड यांची यांच्या नवर यांच्या पतीची बायको म्हणजे पहिली बायको, तर यांच्या घराचे व नमुने नमुने नमुना आठ हा तात्काळ देण्यात देण्यात यावा या संदर्भात उपोषणाला बसलेले आहेत. यांचे पती मयत झालेले आहेत. यांच्या मयत झालेल्या पतीच्या नावाचा नमुना आठ या महिलेला देण्यात यावा अशी यासाठी ही महिला इथं उपोषणाला बसलेली आहे. या ही महिला लग्नाची आहे, लग्नाची बायको आहे आणि या महिलेजवळ राशन कार्ड आहे, या महिलेच्या आधार कार्ड आहे, जे काही महसूलचे पुरावे आहेत म्हणजे लग्ना लग्नासाठी किंवा पतीसाठी किंवा पत्नीसाठी जे कागदपत्र पाहिजे ते कागदपत्र या बाईकडे आहे. राशन कार्ड आहे, आधार कार्ड आहे, मतदान कार्ड आहे, असे पत्रिका आहे लग्नाची, फोटो आहेत, हे सर्व पुरावे असून सुद्धा आणि सर्वात मोठा पुरावा म्हणजे यांची मुलं आहेत. तर संबंधित ग्रामपंचायत यांना नमुना आठ का देत नाही अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी मी ग्रामपंचायत आणि तिथलच्या संबंधित सरपंच साहेबांना विचारतो. जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हाधिकारी मॅडमना सुद्धा मी विनंती करतो की मॅडम तुम्ही सुद्धा एक महिला आहात, महिलेची तुम्ही कदर करा आणि महिलेला न्याय मिळवून द्या. या ठिकाणी या महिलेला संबंधित विभागाच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ नमुना आठ द्यावा. त्यांचा घराचा प्रश्न जो आहे म्हणजे त्या महिलेनं जर या महिलेच्या घरामध्ये जर ताबा घेतला तर ही महिला आज रस्त्यावर येते. आज या मुलांवर म्हणजे हे जे लेकरू आहेत छोटे छोटे, बाळ आहे छोटे छोटे, यांच्या डोक्यावरचा वडिलाचं छत्र हरवलेलं आहे. जिल्हाधिकारी महोदयांनी, हे आमचे मायबाप आहेत, या लेकरांचे सुद्धा एक प्रकारचे मायबाप आहेत, जिल्हा परिषदचे सी ओ साहेब सुद्धा एक प्रकारचे मायबापच आहेत, म्हणजे सरकारच मायबाप आहे. तर सरकारने या महिलेला न्याय मिळवून द्यावा. आज या लेकरांवर जी रस्त्यावर वेळ आलेली आहे ती न येऊ देण्यासाठी यांना नमुना आठ द्यावा, महिलेला न्याय द्यावा आणि या कुटुंबाचा, कालापाड कुटुंबाचा जो प्रश्न आहे राहण्याचा तो तात्काळ मिटवावा.
कायदेशीररित्या मार्गी लावा लागावा, अन्यथा आमची संघटना येत्या एक ते दोन दिवसामध्ये आक्रमकपणे संघ अ, पवित्रा करेल, अशी ऑल इंडिया ब्लू टायगर सेनेच्या जे अ, राज्य राष्ट्रीय अध्यक्ष आहे ना त्यांनी मी या व्हिडिओ मार्फत जिल्हाधिकारी महोदयांना सूचितो आणि सीओ साहेबांना सुद्धा सूचितो आणि त्यांना विनंती करतो की या महिलेला पाण्या पावसामध्ये कृपया करून हात जोडून तुम्हाला विनंती आहे की उपोषणाची वेळ येऊ देऊ नका. पाण्या पावसाचे दिवस आहेत. जर या ठिकाणी जर काही इचुकाट्यानं या जर मुलांना आणि महिलांना जर काही त्रास झाला किंवा तिचे जर काही अ, जीवाला काही घ- घटना घडली तर त्याला तुम्ही सर्वस्व जबाबदार आहात, अशा प्रकारची या व्हिडिओ मार्फत सांगतो आणि या व्हिडिओतून एक विनंती करतो की या महिलेला तुम्ही न्याय द्यावा ही विनंती. धन्यवाद.